नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये पण आज आपण बनवणार आहोत धपाटे. तुम्ही काय म्हणता त्याला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मिरच्या एक 7 ते 8 घेतलेल्या आहेत मी आणि कढीपत्त्याचे 10 ते 12 पाने घेतलेले आहेत. धने 1 ते 1.5 चमचा घ्यायचा आहे, जिरे 1 ते 1.5 चमचा, परत गरम मसाला सगळ्यातला थोडा थोडा घ्यायचा आहे, अगदी नकळत थोडा थोडासाच घ्यायचा आहे, जास्त घेतला तर त्याला जास्त वास येतो आणि ते चांगलं लागत नाही मग. आणि लसूण एक 3 ते 4 गड्ड्याचा लसूण घेतलेला आहे मी. लसूण जरा जास्त घालायचा म्हणजे लसणानंच धपाट्याला चव चांगली येते. हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण जास्त बारीक करायचं नाही, जाडसरच वाटायचं आहे. आणि इथे पीठ मळायला घेतले मी तांदळाचं पीठ, इथे मी जास्ती प्रमाणात तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि जे मसाला मिश्रण मिक्सरला लावलेलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं, हळद घालायची, मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि कोथिंबीर. हे सगळं चांगलं मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीला पीठ मळतो त्याप्रमाणे घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि आता धपाट्याला आपण सुरुवात करूया. आपण सुरुवातीला पीठ मळताना आता सगळं एकत्रच पीठ मळलेलं आहे, म्हणजे एकदमच मळले ते मोठा गोळा. आणि आता एक एक धपाटा करायच्या वेळेला फक्त आपण थोडं थोडं पीठ एका एका धपाट्याचं पीठ घेऊन ते चांगलं मळून घ्यायचं आहे. असं मऊसूत चांगलं लुसलुशीत मळून घ्यायचं आहे ते. आणि ज्याप्रमाणे आपण भाकरी थापडतो त्याप्रमाणे ते थापटायला घ्यायचं आहे. खाली पीठ घालायचं आहे धपाट्याच्या आणि ती त्याच्यावर थापायचं आहे आणि थोडंसं थापून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला वरनं थापताना तेल लावायचं आणि तेल लावून आणि थोडं परत थापून घ्यायचं, म्हणजे त्याचे किनारे वगैरे चांगले काट बारीक करून पातळ करून घ्यायचे. आणि मग ते तव्यावरती पण तेल सोडायचं आणि तव्यावर तो टाकायचा धपाटा, ज्याप्रमाणे आपण भाकरी टाकतो त्याचप्रमाणे. धपाटा तव्यामध्ये टाकल्या टाकल्या लगेचच त्याला पाणी लावायचं आणि पाण्याच्याच हाताने त्याला अशी बोटं उठवायची, होलं पाडल्यासारखे बोटाने करायचं, पाण्याचा हात लावून हात लावून, म्हणजे ते भाजत नाही. आणि त्याच्यावरती तेल सोडायचं. तेल सोडल्यानंतर परत पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि झाकण ठेवून त्याला वाफू द्यायचं. तुम्हाला मऊ धपाट हवा असेल तर तुम्ही त्याला फक्त बारीक कमी गॅसवरती भाजला तर चालेल, मऊ होतो. आणि कुरकुरीत पाहिजे असला तर ह्याच धपाट्याला जरासा मोठा गॅस लावायचा, म्हणजे तो कुरकुरीत होतो, छान लागतो. अगदी पातळ कागदासारखा हा धपाटा करता येतो आणि चवीला खूप छान लागतो.
हे बघा, आपला धपाटा आता किती छान भाजून निघालेला आहे आणि चांगला कुरकुरीत पण भाजलेला आहे. आमच्यात सर्वांना कुरकुरीतच धपाटा आवडतो. कापडावरती केलेला धपाटा, मऊ धपाटा कोणाला आवडत नाही. फक्त एकटी माझी जाऊ वर्षा आहे, तिलाच आवडतो. तिच्यासाठी आम्ही तेवढाच सेपरेट एक दोन बनवणार आहे. ते पण आम्ही तुम्हाला पुढे दाखवलेले आहेत.
नमस्कार मंडळी, मी वर्षा पाटील. ताईंनी सांगितल्याप्रमाणे मला कापडावरलेच धपाटे आवडतात, पण आमच्या घरातील सर्व लोकांना ताईंनी मळून असे भाकरीसारखे कुरकुरीत व कडक बनवलेले धपाटे आवडतात. मैत्रिणींनो, मुले डब्याला भाजी चपाती नेऊन कंटाळतात, त्यामुळे तुम्ही मुलांना तांदळाच्या पिठाचे असे मऊ लुसलुशीत धपाटेही बनवून देऊ शकता. त्यामध्ये कांदाही घालू शकता, तसेच मेथीची भाजी, पालकची भाजीही बारीक करून घालू शकता व ते खायला पण उत्तम असते आणि मुलांनाही पौष्टिक यामधून मिळते.
याच्यामध्ये एखादी भाजी घातली की थालिपीठ झालं तयार. आणि या पद्धतीने तुम्ही करून पहा, खूप छान लागतं. इथे मी वर्षासाठी वेगळं थालीपीठ केलेलं आहे. त्यामध्ये फक्त कांदा घातलेला आहे, तेच पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरून कांदा घातलेला आहे आणि ते चांगलं मळून घेतलं आहे आणि त्याचं थालीपीठ केलं आहे. हे पण त्याचप्रमाणे करायचं आहे. हे चांगलं मळून घ्यायचं आणि फक्त एवढंच की ते सगळे धपाटे मी थापून केलेत, फक्त हे कापडावरती थापायचे आहेत. पळपोटावर कापड घ्यायचं आहे, ते चांगलं भिजवून घेतले मी पाण्याने आणि त्याच्यावर थोडंसं पाणी सोडून आणि हाताला पाणी लावायचं आहे आणि छोटासा गोळा करायचा आहे. हे थालीपीठ काय जास्त मोठे करता येत नाहीत, तेवढीच छोटी छोटी करता येतात. आणि मी खाली कापडावरती पण पाणी सोडलेलं आहे आणि हे हाताला पाणी लावून लावून असं हळूहळू हळू थापून घ्यायचं आहे. आणि हा धपाटा आपण थापून करतो तो अगदी कागदासारखा पातळ होतो, हा तसा पातळ करता येत नाही, हा थोडासा जाडसरच असतो. आणि थापून चांगला घेऊन मग आपण कापड असंच तव्यावरती सोडणार आहोत. तव्यावर सोडायच्या अगोदर त्याला बोटाने होलं पाडून घ्यायचे आहेत, एक 4-5 अशी होलं बोटाने हळूच पाडायचे आहेत आणि कापड हळूच उचलून तव्यावरती ठेवायचं, उलटवायचं त्याला आणि कापड हळूच एका बाजूने उचलत घ्यायचं.
आणि आपण धपाटा पाणी लावून थापल्यामुळे तो तव्यावरती सोडल्या सोडल्या तो तव्याला चिकटतोच आणि ते कापड त्याला बाजूला करतं आणि त्याला पण परत पाणी लावून घ्यायचं सोडून आणि परत तेल लावून घ्यायचं आणि परत तो बोटाने होलं पाडून दोन घ्यायचीत आणि त्याच्यावरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे ते पण. अशा पद्धतीने एक मी 4 धपाटे बनवून घेतलेत आणि सगळ्यांनी खाल्लीत छानपैकी. याच्याबरोबर तुम्ही खायला चवळीची उसळ, वाटाण्याची किंवा मुगाची उसळ बनवू शकता. इथे आम्ही शेताला जाणार होतो, शेतात आमच्या काम होतं म्हणून आम्ही गडबडीने फक्त धपाटेच केलेत आणि दह्याबरोबर सगळ्यांनी खाल्लेत ते. जरा धावपळ होती सकाळची, या गडबडीतच आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे प्लीज आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आम्ही आता धपाटे खाऊन शेतावरती जाणार आहे, काम आहे आमचं शेतात. धन्यवाद.